प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, आहे नाही शेवटपर्यंत काही कळत नसतं. असता असता विरत जातं, विरता विरता उरतं, तुझं तुला म्हणता म्हणता स्वतःभोवतीच फिरतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. पहिलं कुठलं होतं कुणाला कळलंय का? पहिलं कुठलं होतं कुणाला कळलंय का? अं, एकट्यामध्ये काळीज तुमचं उगाच जळलंय का? सगळं मस्त चाललं असता उगाच व्याकुळ होऊन जुन्याच रस्त्यावरती तुमचं पाऊल वळलंय का? रस्ते रस्ते असतात सरळ साधे, पाऊल फक्त फसतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, आहे नाही शेवटपर्यंत काही कळत नाही. समजा तुम्ही समजा तुम्ही प्रेमात पडलात कधी लग्नानंतर, सगळे चूप झाले बाळा. समजा समजा तुम्ही प्रेमात पडलात कधी लग्नानंतर, चूक बरोबर यांच्यामधलं पुसट झालं अंतर. डोळे मिटून घ्या आणि स्थितप्रज्ञ व्हा, काळच करील काहीतरी अद्भुत जंतर मंतर. दोघांनीही बोलू नका उगाच भलत सलत. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, बारीक जाळं कार काळं गोरं कशावरही बसतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, आहे नाही शेवटपर्यंत काही कळत नाही.